तर बघा हा एक कलर आहे, किती सुंदर, वाव.
हम्म.
जेव्हा पिशवीमधून बाहेर काढतो ना तेव्हा त्यांचा खरी क्वालिटी कळते आणि लुक कळते. बघा किती सुंदर दिसते.
हा एक कलर आहे आणि हा बघा, हा ग्रीन वाला आहे ना, हिरवा, मस्त, किती सुंदर दिसतात बघा दोन्ही पण कलर, तिन्ही पण कलर किती सुंदर दिसतात बघा.
आणि हा एक ग्रीन कलर, हो वाव, काय एकदम सॉफ्ट. हो,
डिझाईन म्हणजे एकदम अ, सुंदर युनिक आहेत.
डिझाईन तर राहू द्या साईडला, पण जी क्वालिटी साडी आहे ना, प्रत्येक साडीची क्वालिटी काय सुंदर आहे खरंच.
हे बघा किती सुंदर वाटते ना, कोणाला गिफ्ट द्यायचे असेल.
बघा पदर बघा, हो स्वतः वेअर करायला इतकी सुंदर गिफ्ट दिली तर माणूस म्हणजे हवेमध्येच उडणार, इतकी सुंदर साडी.
<laughs> फायनली आम्ही तुम्हाला सर्व कलेक्शन दाखवलेलं आहे साड्यांचा. बघा पूर्ण कलेक्शन तुम्हाला दाखवलेले आहेत, किती सुंदर सुंदर साड्या आहेत. आज आहे सोमवार, तर सर्वांनी बोला जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
तर नमस्कार सर्वांना. जसं तुम्हाला आता मी मध्ये सांगितलं होतं का आपल्याकडे लवकरच वाराणसीचा नवीन कलेक्शन येणार आहे, तर फायनली कलेक्शन आलेलं आहे.
हो, तर कसं झालंय, आम्ही खूप दिवस अगोदरच बुकिंग केलेलं, पण रक्षाबंधनचे दोन तीन सुट्ट्या होत्या मध्ये.
तर हो बरोबर, तर त्याच्यामुळे थोडासा डिले झाला.
हो,
तर फायनली आता वाराणसीचा कलेक्शन नवीन आलेला आहे, तो आता तुम्हाला आम्ही या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत.
आणि खरंच इतके सुंदर सुंदर साड्या आहेत, विथ क्वालिटी आहेत. असं नाही आहे की फक्त दिसायला सुंदर आणि क्वालिटी नाही आहे, प्रत्येक साडीची क्वालिटी आहे.
हा
मी स्वतः हातात असं घेऊन फील केलेलं आहे. आता तुम्हाला ते स्क्रीनवरती तुम्ही बघाल तेव्हा कळणारच.
हा आणि ज्यांनी ज्यांनी वाराणसीची आपल्याकडनं साडी घेतले त्यांना माहिती आहे क्वालिटी काय आहे. अशी क्वालिटी तुम्हाला कुठेच भेटणार नाही.
हो हो, कुठेहीच नाही मिळणार. बरोबर.
जरी भेटली तर खूप महाग भेटेल, आणि जर स्वस्त मिळत असेल तर ही क्वालिटी अजिबात नाही भेटणार.
वाराणसीची नाहीये मग, वाराणसीची नाहीये म्हणजे समजा, कारण बोलून तुम्हाला वाराणसीची कुठलीही चिटकून देणार
हा, आत्ता जो तुम्हाला आम्ही हा कलेक्शन दाखवणार आहोत ना नवीन, तर काय करणार आहोत माहिती आहे का, जसं आपण लास्ट टाइम केला होता, जसं आम्ही तुम्हाला साडी दाखवत होतो, मग नंतर प्राइस शो करत होतो, तसं आपण करूया.
स्क्रीनवरती.
कारण आत्ताच आलेला आहे, तर आम्ही काय करणार आहोत डायरेक्टली ना आम्ही ना व्हिडिओ शूट करायला घेतले ना, तर डायरेक्ट तुम्हाला स्क्रीनवरती प्राइस शो होईल.
हो,
आणखीन एक मला तुमच्यासोबत इथे शेअर करायचं आहे. कसं आहे माहिती आहे का, काही जणांना वाटेल का खूप महाग आहेत, तर आत्ताच तुमच्यासोबत आम्ही हे क्लिअर करतो. आम्ही अजिबात तुम्हाला फोर्स नाही करत. जसं आपला मसाला आहे, कोलंबी पापड आहेत, किती वेळा आम्ही सांगितलेलं आहे, तुमच्यावरती आहे ते घ्यायचं की नाही घ्यायचा, फोर्स नाही करत आम्ही तुम्हाला.
पण कसं असते माहिती आहे का, पण कसं असतं, ज्यांना घ्यायचं नाही ना तेच मुद्दामून कमेंट करतात, कारण त्यांना कमीपणा काढायचे असते. मी यांना हेच बोलते, जे करतात ते करू दे, कारण कसं आहे ना, ते असं मुद्दामून करणार की प्राइसच नाही सांग.
हा
अरे आम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये स्क्रीनवरती प्राइस दाखवतो, तुम्ही व्हिडिओ तरी बघा आणि ऐका आम्ही काय बोलतो.
हा
कारण खूप सारे आता लास्ट व्हिडिओमध्ये असं झालं, आपण सगळ्या गोष्टी यूज करतोय तरी त्याच बाबतीत कमेंट येतात, तर आम्हाला पण फील होतंय.
का प्राइस नाही सांगत, तर तुम्ही ना पूर्ण पहिला व्हिडिओ बघा, आणि जर तुम्हाला ह्याच स्टाईल मधल्या ह्याच जर तुम्हाला डिझाईन मध्ये तुमच्या मार्केटमध्ये जर स्वस्त साड्या मिळाल्या तर बिंदास घ्या.
हां, तिथून घ्या. हां, जबरदस्ती नाहीये हो की आमच्याकडूनच घ्यायचं, ज्यांना आवडतील ते नक्कीच घेऊ शकतात.
काही बरं का तुम्ही आमचे का काहीच जबरदस्ती नाही. तुम्हाला घ्यायचं असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा, नसेल घ्यायचं तरी नाही कॉन्टॅक्ट केला ना तरी चालेल, कारण ही जी पॉलिसी आहे ना आम्ही रिटर्न करणार हे जर नाही गेलं तर.
चालेल, हो हो, आणि आणि फक्त पाय खेचायचं काम करू नका. ज्यांना हेटर्सना मी बोलते, कारण तेच येतात मग महाग आहे ये ते यांच्यापेक्षा मी दोनशे रुपयाचं एकाने कमेंट केलेलं, बापरे माझं डोकं फिरलं, बोलते दोनशे रुपयाच्या साड्या बोलते काय फालतूपणा आहे बोलते.
हा काय
अरे आम्हाला दोनशे रुपयाला नाही मिळत तर तुम्हाला काय मिळणार?
हा आयुष्यामध्ये ते काय नाही करू शकत ना, म्हणून ते तसे कमेंट्स करतात. पण आपल्या युट्यूब फॅमिलीला, आपला जो कल्चर आहे, आपला मराठी जी लोक आहेत, आपले जेवढे पण बघतात, तर आम्ही हा मराठी कपल आहोत.
हो.
प्लीज प्लीज आम्हाला सपोर्ट करा.
<chuckles> अजून एक गोष्ट, हां.
कसं आहे माहिती आहे का, मराठी माणसं ना जास्त तुम्ही बघितलं असणार, मराठी माणसं कधीच सपोर्ट नाही करत. तुम्ही हिंदी ब्लॉगर बघा, त्यांना लगेच सपोर्ट करतात ना,
नाही करत. हो. त्यांच्या प्रत्येक व्हिडिओ लाखो लाखो व्ह्यूज असतात कुठे ना कुठे, आणि ते कधीच कोणाला हेल्प पण नाही करणार.
व्ह्यूज असतात. पण आपलं मराठी माणसं
आम्ही तर असं कितीतरी आपली युट्यूब फॅमिली आहे बोला, तर कुठे ना कुठे आपण हेल्प पण करतोय की जाऊ द्या आपली फॅमिली आहे, त्यांना आम्हाला गरज लागली तुम्ही केली, तुम्हाला लागते आम्ही मदत पण करतो.
हम्म बरोबर. हा
तरी पण ते लोकांना वाटतं की दिखावा आहे, ठीक आहे जाऊ द्या. आणि अजून एक गोष्ट, हां.
आता आपण यु- थांब, मला पण थोडंसं बोलायचं आहे. आता आपण ना एवढे वर्ष झाले आपण युट्यूबवरती व्हिडिओज बनतो, आप बनवतो आपण, कितीतरी आपण मार्केटमध्ये जातो, मार्केट एक्सप्लोर करतो.
हां.
त्याच्यामुळे काय झालं माहिती ना, ओळख एवढी झाली ना आपली का हद्दीच्या बाहेर एवढी ओळख झाली. त्याच्यामध्ये आम्हाला मालवाडी आणि गुजराती लोक अशी भेटली ना का ते लोकांचा बिझनेस आम्ही म्हणजे आमच्या डोळ्यासमोर बघतो. पहिले काय करतात, ते टाकतात शॉप, त्याही शॉप टाकलं आणि ते लोक काय करतात, त्या भावाला आणतात, भावाच्या पोरांना आणतात, म्हणजे एकामेकाला ते म्हणजे त्यांच्या लोकांना कसं सपोर्ट करतात हे शिकायला पाहिजे आपण.
पूर्ण फॅमिलीला आणतात. म्हणजे स्वतः एकटाच नाही तर ते सगळ्यांना घेऊन पुढे जातात, या गोष्टी आहे.
हा मग तेच ना. आणि आता आपल्या मागच्या व्हिडिओवरती एका ताईने कमेंट केली, यांना बोलतो सगळे कसे कमवले. अरे आम्हाला सगळीकडनं कमवायला पाहिजे. ठीक आहे तुम्ही बोलताय ठीक आहे, पण आम्ही मेहनत पण करतो हे पण बघा ना तुम्ही.
ठीक आहे ताई, आम्ही नाही कमवत, आम्हाला घरासाठी पैसे दे, तू गप्प बसतो आम्ही घरात, करशील का?
<chuckles> तेच ना.
कोण मदत नाही करणार, आम्हा दोघांना करायचे. आणि अजून एक गोष्ट, खूप दिवसपासून आमच्या दोघांमध्ये आम्ही एकमेकांना शेअर करतोय.
हा
अजून तुम्हालाही एक गोष्ट जी शेअर नाही केली, खूप अपडाऊन चालू आहे आमच्या लाईफमध्ये सध्या.
हा
ते आम्ही कसं आहे, आम्ही प्रत्येक वेळी तुम्हाला पॉझिटिव्हिटी दाखवतो, पसरवतो, म्हणून आम्ही खूप हॅप्पी दाखवतो तुम्हाला, कारण आम्हाला नाही ते अ, पसरवायचं आहे, काय होतं निगेटिव्हिटी नाही तुमच्या पण.
हा हा निगेटिव्ह.
आता तुम्ही
कारण कसं आहे माहितीये का, आम्ही ना लव्ह स्टोरी ब्लॉग तुम्हाला सांगितलं तेव्हा आम्ही कसं सांगितलेलं, जर आम्ही जर रडलो तर तुम्ही रडता, तुम्ही असं.
तुम्ही रडणार, आम्ही हसलो तर तुम्ही खुश होतात, आमच्यासोबत चांगला झाला
तर तेव्हाच आम्ही तुम्हाला प्रॉ तेव्हाच आम्ही तुम्हाला प्रॉमिस केला होता, हा प्रॉमिस केला होता का आजपासून आम्ही कधीच रडणार नाही.
रडणार नाही.
कारण आम्हाला कारण ते फील झालं जेव्हा आम्ही रडलो तेव्हा किती आपली युट्यूब फॅमिली किती
हो, फील झाला. किती कॉल आलेले आणि प्रत्येकाचे कमेंट भरलेत की दादा तुझ्या लव्ह स्टोरी ऐकून आम्ही रडलो. तर खरंच ते तुमचं कनेक्शन आमच्यासोबत बनलेलं आहे.
हा
म्हणून आम्हाला फक्त एवढं सांगायचं की लवकर आम्ही काहीतरी शेअर करणार आहोत जे आमच्या लाईफमध्ये आता चालू आहे. खूप अपडाऊन चालू आहे, आम्ही रात्र रात्रभर झोपत नाही, खूप टेन्शन आहे.
झोपत नाही. हा
तर तुम्हाला पुढे सांगणार की का आम्ही इतकं सर्व विचारात पडलोय की आम्हाला सांगता पण नाही येत आणि करमत पण नाही न सांगल्याशिवाय.
हा पण लवकरच सांगू आम्ही तुम्हाला.
हो,
तर माहिती आहे आम्ही तुमच्यापासून काहीच गोष्टी लपवत नाही.
लपवत नाही. हो, तर चला आता.
तर चला आता व्हिडिओला आपण स्टार्ट करूया आणि वाराणसीचा नवीन कलेक्शन बघून घ्या.
हो,
तुम्ही आवडली तर स्क्रीनवरती आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही घरी बसून वाराणसीच्या साड्या आमच्याकडनं ऑर्डर करू शकता.
तर सर्वात पहिले मी तुम्हाला एक साडी दाखवते. जॉर्जेट सिल्कमध्ये आहे फॅब्रिक.
तुम्ही बघू शकता बांधणीचं असं लुक आहे आणि बॉर्डर बघा, वाव, एकदम सॉफ्ट.
वाह, रंग बघा किती भारी आहे ना. ऑरेंज कलर आहे का?
हा, ऑरेंज कलर आहे.
वाह, बघा किती सुंदर अशी दिसते बघा, एक नंबर साडी.
पदर बघा,
हा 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 पदर आहे का?
सुंदर वाटतं ना? हो, पदर आहे.
आणि याचा ब्लाऊज पीस कसा असणार?
ब्लाऊज रनिंग आहे,
ओके.
बॉर्डरवाला. हे बघा
ब्लाऊज वरती शेवटला ब- ही दिली आहे का?
बॉर्डर, हा हे बघा ना,
ओके
हेच आहे, म्हणजे रनिंगमध्ये येणार हा. कारण पूर्ण साडीमध्ये कसं ते बांधणीचं डिझाईन आहे ना, हे बघा मी ओपन करून पण दाखवते.
ओके. हम्म हम्म हम्म.
आणि आपल्याकडे सिंगलच पीस आहे एक, आवडला म्हणून आपण ही घेतली, सुंदर वाटत.
वाह, किती सुंदर वाटते ना.
आणि याचा फॅब्रिक बघू शकता तुम्ही, स्क्रीनवरती दिसत असेल तुम्हाला, खूप सुंदर फॅब्रिक आहे.
हम्म.
कारण जे जॉर्जेट सिल्क असतात ना ते खूप सॉफ्ट असतात.
हा हा. आणि जेव्हा ही लावणार ना साडी, त्याच्यावरती किती डिझाईन हे भारी वाटेल ना.
हो, बॉर्डर बघा, बॉर्डर पण दाखवून द्या एकदा. बॉर्डर बघा किती सुंदर आहे,
हे बघा ही, हे बघा ही बॉर्डर आहे, छान अशी बॉर्डर आहे.
छान असं आहे, सुंदर.
आणि या साडीची प्राइस तुम्हाला स्क्रीनवरती शो होते, जर तुम्हाला हवी असेल,
आणि सिंगल पीस आहे, हवं असेल तर पटकन ऑर्डर करून टाका, कारण मग नंतर विचारतात की हा आहे का, ही साडी आहे का, ही साडी आहे का.
नाहीतर आउट ऑफ स्टॉक होईल.
बघ किती सॉफ्ट आहे, वाव, हे बघा
हा छान मस्त, वाव छान वाटते. हम्म.
मस्त आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते कतान सिल्कमध्ये साड्या. तर यांना विचारूया की कोणता कलर ओपन करूया, आता तुम्ही सांगा
एक काम कर, अं, एक दोन तीन चार, ही वाली कर चल.
पटकन. <laughs> ही वाली, ओके.
हा, तर या साडीचं नाव काय आहे?
कतान सिल्क खूप सॉफ्ट साडी आहे, हातात घेतली तरी लगेच फील झालाय मला.
कतान सिल्क. ओके.
ओ वा, काय सुंदर आहे बघा ना, खरंच
वाव, कलर बघा ना किती सुंदर ना. आणि यांचा जे साड्यांचा जो फॅब्रिक आहे ना, एवढा सुंदर आहे ना, बापरे.
बघा.
मुंबईमध्ये तर आपले नाही मिळू शकत हा फॅब्रिक.
हो, नाही मिळणार, बरोबर.
सुरत तर का, सुरत जवळ कधीच नाही असल्या साड्या भेटणार.
हे बघा, हे हा पदर आहे, काय सॉफ्ट सुंदर,
वाह, किती सुंदर आहे बघा. साड्या पाहिजे तर अशा ना, किती सुंदर साडी आहे बघा.
वाव. हो खरंच काहीतरी डिफरंट, पण किती सुंदर आहे. हे ब्लाऊजचा पीस बघा किती मोठा, हा पूर्ण जरीवाला ब्लाऊज आहे,
हा ब्लाऊज पीस आहे का? ओके ओके, जरीवाला तुम्ही ब्लाऊज बघताय हा, सुंदर.
मस्तच सुंदर वाटते ना.
हम्म.
आता पुन्हा तुम्हाला ओपन करून दाखवते पूर्ण साडीचा लुक कसा आहे.
वाह.
काय सुंदर साडी आहे, इतकी सॉफ्ट.
हे
इतक्या सुंदर साड्या तुम्हाला मी गॅरंटीड बोलू शकते की कुठेही मिळणार नाही, ना सुरतमध्ये ना मुंबईमध्ये, फक्त आणि फक्त वाराणसी साडीज स्नेहा आणि अश्विनकडे.
हो, Ashwin घरतकडे मिळणार.
बस, किती सुंदर आहे.
आणि जरी तुम्हाला या जर साड्या मिळतात ना मार्केटमध्ये, पण हा फॅब्रिक मिळेल का हे तुम्हाला आम्ही नाही सांगू शकत. कारण का, कारण हे डायरेक्ट आम्ही वाराणसीवरनं आणलेले आहेत.
नाही, बरोबर.
कारण कसं आहे माहिती आहे का, हल्ली सुरतमध्ये हजारो नावाच्या फॅक्टऱ्या बनवल्या जातात, बरोबर ना?
आणि आम्ही स्वतः स्कॅम होता होता वाचलोय, तर आता आम्ही घाबरलोय तिथे जायला.
वाचलोय हा.
आणि बघा ना किती सॉफ्ट. आता तुम्ही विचार करू शकता, फक्त मी अशी ठेवली तरी किती सॉफ्ट साडी आहे, अजिबात फुगणार नाही, काय नाही.
हम्म.
आणि सुंदर, लोक विचारतील की कुठून घेतली आहे साडी.
हो.
तर याच्यातले कलर तुम्हाला मी दाखवते. तर बघा हा एक कलर आहे, किती सुंदर, वाव.
हम्म.
जेव्हा पिशवीमधून बाहेर काढतो ना तेव्हा त्यांचा खरी क्वालिटी कळते आणि लुक कळते. बघा किती सुंदर दिसते.
हा एक कलर आहे आणि हा बघा, हा ग्रीन वाला आहे ना, हिरवा.
आणि हा एक ग्रीन कलर, हो वाव, काय
मस्त, किती सुंदर दिसतात बघा दोन्ही पण कलर, तिन्ही पण कलर किती सुंदर दिसतात बघा.
एकदम सॉफ्ट. हो, तर आता मी तुम्हाला दाखवते मशरी सिल्क, खूप सुंदर मसरी सिल्क, सिल्क.
मर्श काय मर्सरीज सिल्क
वा,
डिझाईन म्हणजे एकदम सुंदर युनिक आहे.
डिझाईन तर राहू द्या साईडला, पण जी क्वालिटी साडी आहे ना, प्रत्येक साडीची क्वालिटी काय सुंदर आहे खरंच.
हे बघा किती सुंदर वाटते ना, कोणाला गिफ्ट द्यायचे असेल.
बघा पदर बघा, हो स्वतः वेअर करायला इतकी सुंदर गिफ्ट दिली तर माणूस म्हणजे हवेमध्येच उडणार, इतकी सुंदर साडी.
<laughs> हो, हा ब्लाऊज पीस आहे मला तर वाटते.
बघा ना किती सुंदर साडी आहे. ब्लाऊज पीस बघा, हो
हा ब्लाऊज पीस आहे आणि याचा पदर.
हा पदर आहे बघा, म्हणजे हा पदरवरती येणार आहे.
ओके ओके
आणि पूर्ण ऑल ओव्हर साडीचा लुक मी तुम्हाला दाखवते.
ओके.
ओ वाव, पूर्ण जरीचा काम आहे बघा मागून, पूर्ण जरी आहे साडीवरती, काही नाही बघा जरी आहे बघा, दिसते ना, पूर्ण साडीला जरीचा वर्क आहे आणि खूप सुंदर
हा किती सुंदर वाटते बघा. प्रिंट वगैरे नाही, जरी आहे. हा हम्म. हो, म्हणजे तुम्ही साडीमध्ये पैसे भरणार, तुम्ही ना सॅटिस्फाय होणार, एवढी छान आहे साडी.
सॅटिस्फाय होणार.
हे बघा याच्यावरती पण बघा, इथे समोर खाली हा येणार ना.
ही क्वालिटी तर कुठेच नाही बघायला मिळणार बघा. पूर्ण जरी, हा ही बॉर्डर आहे आणि वरचा बॉर्डर एकदम छोटा छोटा आहे बघा, किती सुंदर वाटते.
हम्म. हा
वा सुंदर आहे कलर पण खूप सुंदर.
खूप सुंदर. आणि याच्यामध्ये कलर पण तीन आहेत ना.
हो
हा एक आहे, हा एक कलर आहे, जांभळा कलर आहे ना.
तर बघा, वाव, हा किती सुंदर वाटते बघा.
हा आणखीन एक कलर आहे, ब्ल्यू कलर आहे, ब्ल्यू आहे, ब्ल्यू.
हा नेव्ही ब्लू नाही, ब्लूच, पर्पल ब्लू टाईप आहे.
हा
कलरचे नाव पण नाही माहिती आपल्याला एवढं. वाव, बापरे किती सुंदर सुंदर कलर, किती सुंदर सुंदर डिझाईन वाटतात ना.
हा बघा किती सुंदर वाटते बघा हा पण कलर. वा किती सुंदर बघा.
बघा हा, अजिबात लेट करू नका. आवडलंय जसं तुम्ही व्हिडिओ बघताय तसं स्क्रीनशॉट काढा, पटकन घेऊन टाका.
आता रक्षाबंधनला तुम्ही साडी वेअर केली, तो कलर कोण घेत होता का?
कोणीच नव्हता घेतला, पण जेव्हा वेअर केली त्याच्यानंतर कितीतरी इन्क्वायरी केली ताई लोकांनी की प्लीज दादा ती साडी आहे का स्नेहानी लावलेली, ती आम्हाला पाहिजे, कलर खूप सुंदर आहे, खूप सुंदर दिसते साडीचा क्वालिटी.
हम्म.
पण आता काय एकच असते, म्हणून मी बोलते ह्याच्यातून पण तुम्हाला कोणतीही साडी आवडते ना पटकन स्क्रीनशॉट काढायचा, पटकन कॉन्टॅक्ट करायचा. असं नाही की आज स्क्रीनशॉट काढले मग उद्या दादांना विचारलं, असं काही करू नका. जेव्हा तुम्हाला आवडते घ्या.
हा जर हवे असेल तर बिंदास घ्या.
आता मी तुम्हाला दाखवते कतान सॉफ्ट सिल्क साडी ब्लॅक मध्ये बघा, पूर्ण ब्लॅक
वाह ब्लॅक कलर बघा. आज आपण पहिल्यांदा ब्लॅक कलरची साडी दाखवतोय ना.
ब्लॅक कलरची साडी घेऊन आलो. हो हो,
वा किती सुंदर बघा. साडीचं नाव काय? कतान.
कतान सॉफ्ट सिल्क.
ओके.
साडी तुम्हाला पूर्ण दाखवण्याच्या अगोदर तुम्ही पहिले बॉ अरे बापरे, एकच नंबर, खूप छान.
बघा ना, पदर आहे किती सुंदर. हो,
आणि फॅब्रिक बघू दे मला हात एक, हा छान आहे, एकदम रिच लुक येणार, रिच लुक.
एकदम सॉफ्ट आहे. हो,
आणि या एकच साडीबद्दल नाही बोलत, याच्यात ना जेवढा पण तुम्हाला मी कलेक्शन दाखवते कोणतीही घ्या तुम्ही.
प्रत्येक साडीचा रिच लुक आहे आणि एकदम सॉफ्ट सिल्क मध्येच येणार आहे.
हा किती भारी वाटते यार.
कोणताही तुम्हाला असा हार्ड वाले कपडा मिळणार नाहीये. आणि जे तुम्ही बघाल ते पूर्ण जरीचा काम आहे.
हे बघ जरीचा काम आहे,
बघा, जरीचं जे काम असतं ते थोडंसं नॉर्मली महागच असतात आणि बोलवरती काहीच नाही आणलंय.
प्रिंटवाला आम्ही काहीच नाही आणलेला.
हो,
हा तुम्हाला जरीचा म्हणजे तुम्ही म्हणजे बेफिकर होऊन तुम्ही साडी घेऊ शकताय.
वाव, सुंदर. वाव, रनिंग रनिंग ब्लाऊज.
याचा ब्लाऊज पीस कसं एकदा दाखव, रनिंग आहे का?
हा, हे बघा, हे स्लीव्सला येणार असा
अच्छा हे बघा ब्लाऊज पीस तुम्ही बघताय. वा किती सुंदर. बॉर्डर वरती पण डिझाईन बघा किती सुंदर आहे बघा.
पूर्ण जरीचा वर्क आहे ना, वरती खाली दोन्ही बॉर्डरला तुम्हाला जरीचं काम मिळतंय.
हम्म खूप छान. हा
आणि पदर तर तुम्ही बघितला स्टार्टिंग मध्ये किती सुंदर पदर आहे बघा,
वा एक नंबर.
सुंदर लुक येईल ना.
आणि याच्यामध्ये दुसरा एक कलर आहे, एकदा दाखवतो.
हा,
ब्लू, हा बघा, हा ब्लू कलर बघताय किती बघा.
हो, जेव्हा पिशवीमधून काढतो ना आपण तेव्हा एकदम, आणि इतकी सॉफ्ट साडी आहे ना, काय सांगू मी तुम्हाला.
हा आता तुम्ही साडी तर पूर्ण बघितलीच म्हणून तुम्हाला असा थोडक्यातच आम्ही दाखवतोय.
वाव, हे बघा, हे बघा दाखवतो.
बघा किती सुंदर.
हो, हे बघा, एकदम सॉफ्ट आहे.
तर ज्याला कोणालाही हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून वाराणसीच्या साड्या तुम्ही ऑर्डर करू शकता.
बघा किती फोल्ड होते,
बघा फोल्ड पण बघा किती इझी आहे.
म्हणजे तुम्ही लुक मध्ये बघताय तरी फोल्ड किती होते ते विचार करा. आता याच्यापेक्षा पण कमी आपण फोल्ड करू शकतो, म्हणजे किती सॉफ्ट आहे तुम्हाला अंदाज येईल.
हम्म. हो
जसं तुम्ही पदर लावणार, जसं तुम्ही प्रिंट्स करणार, तसं सेम तुम्हाला येणार, सॉफ्ट राहणार, अजिबात कडक काय होणार नाही, कारण क्वालिटी एकच नंबर आहे.
हो
प्रत्येक साडीची क्वालिटी खूप सुंदर आहे. तुम्हाला जी कोणती साडी आवडेल तुम्ही ती ऑर्डर करू शकता. जेव्हा आपण लास्ट टाइम वाराणसीचं कलेक्शन दाखवलं ना, तेव्हा ह्या जे साडी आपण आता मागवलेले आहे मशरू डोलामध्ये काशी घाटचं पूर्ण बॉर्डरमध्ये तुम्हाला मिळणार आहे. ती साडी आता मी तुम्हाला एक दाखवणार आहे. तर चला आपण हे एक लाईट कलर आता ओपन करूया, कारण लास्ट टाइम आपण दाखवलं लगेच आउट ऑफ स्टॉक झाला.
ओके.
आणि अजून ताईंचं हे होतं की प्लीज दादा ग्रीन कलर पाहिजे, परत सेम सेम कलर पाहिजे, तर सेम कलर नाही मिळणार, कारण आपल्याला बनवून घ्यायला लागतं त्यांच्याकडून.
हा
तर बघा किती सुंदर आहे आणि खरंच खूप सुंदर साडी आणि फॅब्रिक पण खूप सुंदर आहे.
वा किती सुंदर कलर आहे बघा, छान. आणि ह्या साड्या पटकन गेल्या होत्या ना, ह्या साड्या आणि अडीच हजार रुपयावाल्या लगेच गेल्या होत्या.
हा, अडीच हजार साडी बघा, हे पूर्ण पदर बघा जरीचा, जरीचा आहे पूर्ण पदर.
व्हिडिओ व्हिडिओ टाकल्या टाकल्या. हा पदर आहे ना पूर्ण.
आणि जे तुम्ही बॉर्डर वरती बघताय पूर्ण काशी घाट आहे. आता मी तुम्हाला ओपन करून पण दाखवून देते एकदा, जेणेकरून तुम्हाला परत आयडिया यावी की वाह काय साडी आहे म्हणून.
ओके हे बघा
पदर बघा पहिले, याचा आता ब्लाऊज बघा, हे हा जो आहे ब्लाऊज आहे पूर्ण जरीचा ब्लाऊज बघा, बॅक साईडचा तुम्ही जरी बघा, हे पूर्ण जरीवाला ब्लाऊज तुम्हाला असं मिळणार आहे.
हा ब्लाऊज आहे. ओके
फ्लावरचे बुटे टाईप बोलतात ते फ्लावर आहे पण.
ओके
तर हे बघा, पूर्ण साडीमध्ये तुम्हाला असं जरीचा जे पूर्ण तुम्ही फ्लावर बघताय बघायला मिळणार आहे. आणि जे पूर्ण बॉर्डर वरती तुम्ही बघताय बघा, काशी घाट पूर्ण साडीवरती आहे आणि ते बॉर्डर वरती पण तुम्हाला पूर्ण जरीचं काम बघायला मिळते.
हा.
बघा, काहीच आम्ही लपवत नाही, जे काही पूर्ण ट्रान्सपरन्सी सोबत तुम्हाला दाखवते.
छान.
बघा, पूर्ण जरी आहे, असं नाही आहे की कुठेही प्रिंटेड आहे की काहीतरी तुम्हाला स्क्रीनवरती वेगळं दिसतं.
हे बघा.
जे इथे आहे तेच तुम्हाला स्क्रीनवरती दिसतं.
जरीचा काय फायदा असतो स्नेहा सांग?
जरीची साडी रिच लुक देते, कारण नॉर्मलमध्ये प्रिंटेड वाले असतात बघा, वेविंग बोलतो, विविंग वाले
हा. आणि प्रिंटेडचा कसं असतं माहितीये का, वॉश केलं ना का प्रिंट जाऊ शकते, पण जरीचा
जाऊ शकते, पण हे जे जरी जसं आहे ॲज it is राहणार का, कारण जरीचं पूर्ण काम असते बघा.
हे बघा. हम्म.
आणि आपण एक लास्ट टाइम पण साडी ना विविंग वाले पण असतात. विविंग काय असतात ते प्रेस, जसं कसं आपण असं हे करतो, प्रिंट करतो, म्हणजे ते वीव असं टच होतात कपड्यावरती, ला छापले जातात, पण हे हाताने केलेलं जाते.
हा. ओके.
बघा किती सुंदर.
बघा किती सुंदर साडी. आणि याच्यामध्ये कलर किती आहेत दाखव जरा एकदा.
हा कलर याच्यात पण बघा दोन कलर ऑप्शन अवेलेबल आहे, म्हणजे तीन कलर.
म्हणजे टोटल तीन कलर आहेत. किती सुंदर बघा हा कलर दिसतोय.
हा सुंदर वाटते, खूप सुंदर कलर आहे. आणि हा एक कलर बघा.
हा पण बघा किती सुंदर वाटतोय बघा. आता पूर्ण असं तुम्हाला बघा घाट दिसतोय.
तर लास्ट टाइम आपण रेड, ग्रीन, अजून एक कलर होता ब्ल्यू I think, पण या टायमिंगला सेम कलर नाही. प्रत्येक वेळी तुम्ही जर आमच्याकडून ऑर्डर कराल याच्या कलेक्शनमधून तर तुम्हाला वेगवेगळा कलर मिळणार, कारण स्पेशली बनवून देतात आपल्यासाठी, असं आहे.
आणि ज्याला कोणाला ही साडी हवी असेल तर पटापट ऑर्डर करून ठेवा. मग नंतर स्नेहाने वेअर केल्यावरती बोलतात का दादा ही मिळेल का, दादा ती मिळेल का, याची प्राइस काय, तर तुम्ही मागून घ्या.
दाखवली नाही दादा, हा मग हेच. हो
असं नाही का तुम्हाला हा कलर सूट नाही होणार, तो कलर सूट नाही होणार, त्याच्यामुळे कसं तुम्ही कन्फ्यूज होता, मग नंतर मागवत नाही.
नाही, पण खूप लोकांचा असं असते पण की आमचा कलर असा आहे, आम्ही गोरे आहोत, आम्ही काले आहोत, आम्हाला हे कलर सूट नाही.
पण हे जे कलर आहेत ना,
प्रत्येकाची इच्छा, हा प्रत्येकाची इच्छा. हे तर सर्व स्किन टोनला सूट होतात, पण ते प्रत्येकाचे याच्यावरती असते, थॉट्सवरती की मला सूट नाही होणार, हे नाही होणार, काय नाही, सुंदर दिसतात.
पण मी का असं बोलतो, कारण तुम्ही आत्ताच ऑर्डर करा, जेणेकरून नंतर तू वेअर केल्यावरती मग सांगणार.
हा <laughs>
आणि आपल्याजवळ आ-, किती वेळा सांगितलं आपण एकच कलर आहे आपल्याजवळ.
एकच कलर आम्ही पूर्ण स्टॉक नाही आणत की हा एक कलरची साडी आपल्याला आता मी वेअर केली तुम्हाला आवडते तुम्ही घेऊ शकता, असं नाही होणार.
हा.
आणि याच्यातून कसं आहे, जे कोणी कोणी घेतली नाही ते मी घेते, मग ते तुम्हाला आवडते म्हणून तुम्हाला आवडते तर लगेच घेऊन टाका, मी असं बोलते.
हम्म. हो.
तर तुम्हाला मी दाखवते खद्दी जॉर्जेट साडी. खद्दी जॉर्जेटची स्पेशालिटी आहे की साडी एकदम सॉफ्ट, एकदम रिच लुक.
वाह,
वाव, बघा ना.
नरम किती आहे. मी मगाशी टच केली ना, एकदम नरम आहे साडी.
आणि लुक मी फक्त ना एकदा असा उठून दाखवते, म्हणजे तुम्ही फील करा किती सॉफ्ट क्वालिटी बघा.
हो, हे बघा ना, हे बघा क्वालिटी बघा किती सॉफ्ट आहे. आईला
आणि पूर्ण जरीचं काम आहे ऑल ओव्हर साडीवरती. तुम्ही बघताय बॉर्डर पण
जी कोणी ताई ही साडी घेणार ना, अश्विन आणि स्नेहाचं नाव काढणार.
बघा किती सॉफ्ट.
एक नंबर साडी.
खरंच आता खरंच असं मला वाटतं वाराणसीला जावं आणि मी स्वतःसाठी पण आता पर्सनली शॉपिंग करा. ॲक्च्युली हे खूप सुंदर आहे, मला माहिती आहे व्हिडिओ टाकल्यावरती लगेच आउट ऑफ स्टॉक होतील, पण मी स्वतःसाठी पण घेणार आहे.
हा. आणि याचा एकदा ब्लाऊज पीस दाखव, ब्लाऊज आणि पदर दाखवते का पहिले?
पहिले पदर बघा. ओ वाव, किती सुंदर बघा ना.
हा बघा किती सुंदर, एक नंबर.
आणि इतकी सॉफ्ट आहे, काय सांगू मी तुम्हाला.
एक नंबर. जर हवे असतील तर तुला ठेव ना दोन्ही पण.
दोन्ही पण घेऊ, एक कलर घेईन मी कोणता तरी, मला खूप आवडलाय.
हा ठेव तुला, असं काहीच नाही. हा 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 म्हणजे हे ना, म्हणजे असं म्हणजे स्किनला हे होतं असं आहे ना.
सर्व सर्व कपडा ऍक्च्युली तसाच आहे, पण ही एकदम एक्स्ट्रीम सॉफ्ट आहे.
Extreme soft.
Extreme म्हणजे एकदम जास्तच सॉफ्ट आहे. तुम्हाला मी एकदा लुक दाखवते
वा, किती सुंदर. बघा आता स्नेहा ही असं करते, याच्यावरूनच समजत असेल किती. बघा एकदम बघा.
बघा किती पटकन. आणि असं तुम्ही ठेवाल नाही बघा, किती पण तुम्ही काय पण करा एकदम सॉफ्ट राहणार आहे.
हा
वाव यार, कलर पण किती सुंदर आहे ना.
छान, एक नंबर.
मी कधी ऑरेंज कलर वेअर नाही केला असा लाईट वाला.
बघा किती सुंदर दिसते बघा.
वाव, काय सॉफ्ट आहे आणि एकदम थिन, म्हणजे जाडी पण, म्हणजे असं मी बोलत नाही, खूप लोकांना असं वाटतं ना की आपण साडी वगैरे आपण जास्त जाडे दिसतो, फॅट दिसतो साडी वेअर केल्यानंतर, पण ही साडी अशी की प्रत्येकाला बारीक दाखवणार आहे.
एक नंबर. आणि याच्यामधला हा हा हम्म
बघा ना किती परफेक्ट बसेल आणि क्वालिटी साडी आहे एक नंबर.
मस्त. आणि दुसरा कलर दाखव याच्यातला पटकन. बघा किती सुंदर.
आपण ब्लाऊज नाही दाखवला, मी एकदा ब्लाऊज पण दाखवते.
ब्लाऊज नाही दाखवला.
Blouse piece, blouse piece same येणार आहे बघा, बुटीवाला.
Okay okay okay. वा, वेगळा आहे ना, उलटा पकडलास तुम्ही.
नाही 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 वेगळा आहे थोडा, डिझाईन अलग नाही, सेम आहे, जरीचा आहे ना म्हणून तो तसा दिसते बघा.
सेम आहे का? अच्छा.
हे बघा जरी आहे पुन्हा मागे.
हम्म हे बघा पूर्ण जरीच आहे.
वाव, आणि हा दुसरा कलर ऑप्शन बघा.
क्वालिटी मध्ये काही
कॉम्प्रोमाइज कधीच करत नाही आम्ही, ते तुम्हाला नेहमी बोलतो, म्हणून क्वालिटी साडीज आम्ही तुम्हाला घेऊन आलोय, कोणच नाही तुम्हाला देणार.
हा
या साड्या तुम्हाला कुठेच मिळणार नाही. वाराणसीवाले जे आम्ही तुम्हाला कलेक्शन दाखवतो ना बघा, इतकी सॉफ्ट सुंदर साडी आणि काय लुक आहे यार खरंच.
हो बघा किती सुंदर हा कलर पण आहे.
कोण पण ताई बघलं फॅन होईल, डाय हार्ट फॅन की काय साडी आहे. तर ही साडी बघा मी तुम्हाला एकदा ना वेअर करून दाखवते, ड्रेप करून कशी दिसते. आणि याची हाईट बघा साडीची किती जास्त आहे बघा, एवढी मी जरी आतमध्ये टाकली तरी खाली एवढी चालली आहे ती साडी.
हम्म हो
सुंदर अशी म्हणजे साडी आहे बघा. बघा किती परफेक्टली साडी बसली, फक्त अशीच मी लावली आहे बस.
हा किती भारी वाटते.
बघा किती सॉफ्ट आणि सुंदर, वाव.
हा छान. मी बोललो ना म्हणजे अशी स्किनला हे होणार ना असं.
बघा ना, बॉडी हगिंग बोलतात ना त्या साड्या आहेत, म्हणजे एकदम सॉफ्ट आणि रिच तर आहेतच क्वालिटीमध्ये, प्लस सुंदर आहे बघा.
ओके.
पदर जरी असं लावला तरी किती सुंदर दिसतो बघा पदर बघा, पदरचा पण काय लुक आहे बघा ना, पूर्ण जरीवाला पदर आहे हे बघा ना हे.
हम्म छान आहे. हा छान. जरीवाला पदर आहे ना पूर्ण. हा छान, मस्त सुंदर आहे.
वाव. तर आता मी दाखवते सुंदर खूप जास्त premium quality Russian crepe sari. Last time आपण दोन घेतलेले, दोन्ही साड्या लगेच व्हिडिओ अपलोड केल्यानंतर म्हणजे पाच मिनिटातच आउट ऑफ स्टॉक झालेले.
आपण लास्ट टाइम हो.
इतकी सुंदर क्वालिटी आहे म्हणून, आणि साडीचा फॅब्रिक सुंदर आहे, त्याचबरोबर लुक एकदम रिच रिच आहे बघा.
वा, तुम्ही लास्ट वाले व्हिडिओ बघितले त्याच्यामध्येच तुम्हाला समजलं असेल ह्या साडीची क्वालिटी काय आहे ती.
वाव, पदर बघा, Design बघा. हो, खूप सुंदर अशी क्वालिटी आहे.
खूप सुंदर.
आणि याचा आपण ब्लाऊज पीस बघतोय आता. ब्लाऊज पीस एकदम रनिंग आहे ना, रनिंग आहे आणि पूर्ण साडीमध्ये आणि बॉर्डर दिलाय बघा ब्लाऊज पीसला, रनिंग ब्लाऊज पीस आहे आणि बॉर्डर आहे असं जरीचा.
हा हा ओके, जरीचा बॉर्डर हे आहे, बॉर्डर आहे ना ब्लाऊज पीस वरती.
हां, आणि तुम्हाला जेवढ्या पण साड्या दिसतात ना ते सर्व जरीवाले, पण कसं आहे प्रत्येकाची क्वालिटी जसं प्राइस वाढतोय तशी क्वालिटी एकच नंबर होत जाते.
आणि प्रत्येक साडीची क्वालिटी खूप सुंदर आहे, असं नाही आहे की कमी प्राइस आहे तर कमी आहे.
वा, काय भारी वाटते बघा, किती सुंदर.
सुंदर सुंदर
या डिझाईन तुम्हाला मार्केटमध्ये पण बघायला नाही भेटणार, हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे ना.
नाही मिळणार. हो, आणि गोल्डन आणि सिल्वरचं जरी आहे बघा, याच्यामुळे लुक खूप सुंदर येते.
हा हे बघा, हे बघा किती सुंदर. हे सर्व जरीचं आहे हा ना.
हो,
वाव, हा पदर आहे ना.
हा हा पदर आहे,
ओके, याच्यामध्ये कलर कोणता आहे एकदा दाखव.
एकच कलर ऑप्शन आहे, ग्रीन वाला बघा, खूप सुंदर असं आहे,
हा बघा ग्रीन कलर आहे. हा, तर हे दोन कलर आहेत. जर हवे असतील तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून आमच्याकडनं ह्या सर्व साड्या ऑर्डर करू शकता.
सुंदर कलेक्शन. हा, या टाइमला तर अजून खूप सुंदर कलेक्शन मिळालंय आपल्याला.
छान. ओके,
आणि आम्हाला कसं आहे माहिती आहे का, घ्यायला आम्ही खूप जास्त जास्त पण स्टॉक घेऊ शकतो, पण हे कसे महाग साड्या आहेत, प्रीमियम रिच क्वालिटीचे आहेत, तर जास्त घेऊन पण काही फायदा नाही.
हा
जेवढा पाहिजे मिनिमम क्वांटिटी आम्ही घेतोय. आणि आता तुम्ही आपण लास्ट टाइम दाखवलेलं आहे जॉर्जेट, जॉर्जेटची साडी बघा, एक दोन कलर आले, मी तुम्हाला असंच दाखवून देते ओपन करून, कारण आपण लास्ट व्हिडिओमध्ये पण दाखवलंय, रिस्पॉन्स चांगला होता.
जॉर्जेटची साडी. ओके, तर लाईट पर्पल आहे आणि येलो कलर आहे.
येलो कलर एक, हा येलो थोडासा डार्क येलो आहे,
बघा किती सुंदर आहे. फॅब्रिक पण याचं एवढं भारी आहे ना बघा, तुम्हाला आता माझ्या याच्यावरूनच समजत असेल किती सॉफ्ट आहे फॅब्रिक.
सॉफ्ट फॅब्रिक एकदम.
हे बघा,
हो,
हे बघा किती सुंदर आहे साडी. आणि दुसरे कोणते आहे?
हा दुसरी पण दाखवते मी. तर बघा डोला सिल्क मध्ये साडी आहे, लास्ट टाइमच आपण घेतलेले, तर दोन दोन ते तीन कलर आले याच्यात,
हो, किती तीन तीन का चार कलर आहेत?
चार चार कलर सॉरी.
चार कलर आहेत.
हा
ओके, हा एक कलर आहे, हा पण एक कलर आहे, आणखीन दुसरा हा एक कलर. याच्यावरची पण डिझाईन बघा किती सुंदर, छान आहे ना.
हो, हा कलर मला सगळ्यात जास्त आवडलाय, जे आपण ओपन पण केलेला लास्ट टाइम व्हिडिओमध्ये, पण कोणी घेतलेला नाही ते अजून.
ओके, तर बघा एक दोन तीन आणि चार, हे चार कलर आहेत. आणि या साडींची प्राइस आहे स्क्रीनवरती शो होत आहे. तर ज्याला कोणालाही हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे.
हो, तर सगळे कलेक्शन.
खूप छान कलेक्शन आहे, नवीन कलेक्शन पण आलेलं आम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे.
हो,
जर हवे असेल तर पटापट ऑर्डर करा, कारण नंतर तुम्हाला मिळणार नाही.
आणि नाही मिळणार सेम तर साडी नाही मिळणार, काहीतरी वेगळं कलेक्शन घेऊन येऊ शकतो आम्ही. आणि अजून एक गोष्ट इथे तुम्ही बघू शकता, आता एवढे सर्व आपण साड्या अनफोल्ड केले, आता हे आम्हाला करता करता एक ते दीड तास जाणार आहे.
हां हां हो
तर आम्ही खूप मेहनत करतोय, असं नाही की आम्ही फक्त आणलं आणि तुम्हाला विकतोय, रिसेल करतोय, असं काय नाही. खूप मेहनत आहे प्रत्येक कामाच्या मागे.
हम्म
तर तुम्हाला आम्हाला जर सपोर्ट करता नाही येत ना तर प्लीज वाईट बोलू नका.
हां
ज्यांना सपोर्ट करायचे आमची यूट्यूब फॅमिली करते, कारण त्यांना माहिती की आमचं स्वप्न फक्त आणि फक्त घर घ्यायचं आहे. तर प्लीज जर तुम्हाला सपोर्ट करता येते तर करा, आणि आमचा लवकरात लवकर घर आम्ही घेऊ, तुमच्यासोबत शेअर करू जेव्हा पण घेणार, म्हणजे स्वप्न आहे आमचा.
हम्म हो बरोबर.
तर आमचं असं आहे की जेवढी मेहनत करता येईल आपण करूया.
श्रावण संपल्यानंतर आपण सर्व परत आपल्या जेवणाच्या ऑर्डर पण स्टार्ट करणार आहोत. असं नाही की आम्ही गप्प बसणार, प्रत्येक गोष्टी आम्ही करतोय ते करतच राहणार. फक्त आता मसाल्यांचं थोडंसं हे झालेलं म्हणून आपण साडी स्टार्ट केलेलं आहे.
आणि आम्ही तुम्हाला सांगितलेलं सुद्धा, आता आपण काय आम तुम्हाला तर माहिती आहे, आम्हाला ना मेहनत करायची सवय आहे, आम्हाला मेहनत करून कमवायची सवय आहे, बरोबर ना?
सवय हो. आणि YouTubeच्या अगोदर पण आम्ही मेहनत करत होतो. असं नाही लोकांना वाटायचं की अरे काय नुसतं यूट्यूब, पण काहीतरी रिझन, कोरोना आल्यापासून खूप लोकांचं काय काय गेलेलं आहे, तसं आमचं पण झालेलं ना, म्हणून आम्ही YouTubeवरती आलो आणि देवानी आपल्याला साथ दिली आहे, तुम्ही सगळे आम्हाला सपोर्ट केला म्हणून आज इथपर्यंत आलोय.
झालेलं आहे. हां.
आणि काही ना काही व्हेरियंट आम्ही घेऊन येतोय की आता हे विकूया ते, कारण आम्हाला चार पैसे जर मिळतात तर तुम्हा तुम्हाला पण क्वालिटी देतो ना.
हं.
असं नाही की थर्ड क्लास देतो आणि आम्ही पैसे घेतो, असं काहीच नाही आहे. एक चार पैसे आम्हाला मिळतात ते ते पण आता आम्ही याच्यातच इन्व्हेस्ट केले परत.
हां.
साडीमध्ये तर काहीच आम्हाला बोलतो प्रॉफिट नाही झाला, फक्त आम्ही त्याच्यात परत इन्व्हेस्ट केलाय. आता जे काही प्रॉफिट होईल बस तेवढंच आम्ही ठेवणार आणि मग मसाला स्टार्ट, बस दुसरं काय नाही.
घेतलेला. हां. ओके. तसं पण बुधवारी आता मसाला तयार होणार आहे आपला.
मसाला तयार होणार आहे, हो बंद होणार.
मग नंतर हे सर्व बंद होणार.
एवढं चांगले क्वालिटी घेऊन आले, जे जे बोलत होते ना की काय, त्यांच्यासाठी आम्ही बोलतो की परत कुठेही बघायला मिळणार नाही.
<chuckles>
जर तुम्ही बोलाल की तुम्ही परत आम्हाला साड्या द्या, जे तुम्ही आणलेले ते आम्ही घेऊ, तर आम्ही परत विचार करू मग नंतर ना.
हो. हां, नंतर मग परत विचार करू.
एकदा हे सगळं स्टॉक गेला की मग काय नाही करणार आता याच्या पुढे.
फायनली आम्ही तुम्हाला सर्व कलेक्शन दाखवलेलं आहे साड्यांचा. जर ज्याला कोणालाही साड्या हव्या असतील तर पटापट आता आमचा व्हॉट्सअप नंबर आहे स्क्रीनवरती, पटापट ऑर्डर करून घ्या.
ऑर्डर करा. हो,
बघा, पूर्ण कलेक्शन तुम्हाला दाखवलेले आहेत, किती सुंदर सुंदर साड्या आहेत.
प्रत्येकाच्या बजेटमध्ये पण आहेत मला वाटते ना, घेऊ शकतात इझिली, कारण क्वालिटी तर सुंदर आहेच, प्लस साड्यांचा लुक तर एकदम हेवी येणार आहे.
हो.
बघा ना किती सुंदर सुंदर साड्या आहेत, कलर पण सुंदर आहे.
हां, हे बघा किती सुंदर आहेत बघा.
हो
तर आता आम्ही ब्लॉगला एंड करतोय आणि आजचा हा नवीन कलेक्शन तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि हा बुधवारी आपला नवीन मसाला तयार होणार आहे, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. ज्याला कोणालाही हवा असेल मसाला आणि सारे आणि कोलंबी पापड, तर हा आमचा स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही घरी बसून आमच्याकडनं वाराणसीच्या साड्या, कोलंबी पापड, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय.
हो हो.
आणि आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye Bye.